पॅरासिटेमॉल पिक्चर प्रोडक्शन प्रस्तुत ऑक्टोपस अंधश्रद्धेचा हजार पायांचा लघुचित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अमरावती जिल्ह्याच्या Warud तालुक्यातील शेंदुरजना घाट शहरात नवख्या कलाकारांनी ऑक्टोपस अंधश्रद्धेच्या हजार पायांचा हा लघुचित्रपट साकारलेला आहे. मोठ्या जोमात या चित्रपटाचं चित्रीकरण केलं जात आहे. लघुचित्रपटाची ही शूटिंग पाहण्यासाठी प्रेक्षकांची एकच गर्दी केली. विशेष म्हणजे विदर्भातील नवख्या कलाकारांनी यातले संवाद आणि एक एक सीन जिवंत केले आहेत. श्रद्धेच्या नावावर भोळ्या भाबड्या जनतेची फसवणूक कशी होते याचं यथातथा चित्रीकरण यामध्ये केलेलं असून सामाजिक प्रबोधन यातून केलेलं आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक अमोल पाटील असून प्रोडक्शन मॅनेजर गुणवंत सोनवणे तर लीड रोल पंकज पाटील यांनी साकारलेला आहे.
पॅरासिटामॉल पिक्चर प्रोडक्शन प्रस्तुत अमोल पाटील दिग्दर्शित ऑक्टोपस अंधश्रद्धेच्या हजार पायांचा.
उठ बे, उठ ना. अबे, तुझ्यासारखे छप्पन आले मला इथं विरोध करायले, पण अजूनही कोणी काही नाही करू शकला. समजला?
Vidarbha news bureau, Warud.